नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रेमाला विरोध करणाऱ्या भावजईचा ननदबाईने प्रियकराच्या मदतीने केला खून. ही घटना जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील असून तेथील पारोबाई परशुराम घोगले ह्या अमळनेर नगरपालिकेत सफाई कर्मचारी म्हणून नोकरी करत होत्या. त्या अमळनेर शहरातील गांधलीपुरा या परिसरात राहत होत्या. त्यांना एक मुलगा होता ज्याचे नाव जय आहे व एक मुलगी होती तिचे नाव मंगला असे होते व त्यांना एक सून होती जिचे नाव शीतल असे आहे. असा त्यांचा एकत्र कुटुंब होतं. त्यांचा मुलगा जय हा एका सायकल रिपेरिंगच्या दुकानात कामाला जात होता. त्याला दारू पिण्याचे व्यसन होते. दारू पिण्याच्या व्यसनामुळे त्याची तब्येत नेहमी खराब राहत असल्यामुळे त्याच्यावर वैद्यकीय उपचार सुरू होते. तरीही त्याचे दारू पिण्याचे प्रमाण काही केल्यास सुटत नव्हते. त्याच्या दारू पिण्याच्या सवयीमुळे घरातील सर्वजण त्याला वैतागले होते. जय हा कामाला जात नसल्यामुळे त्याची बायको शीतल ही नाईलाजाने मजुरीच्या कामाला जात होती. त्याच्या दारूच्या व्यसनाला वैतागून जय याची आई पारुबाई हिने तिची सून शीतल हिला नगरपालिकेत आपल्या जागेवर सफाई कर्मचारी म्हणून कामाला लावण्याचा विचार केला. आपली आई पारुबाई हिने सेवानिवृत्ती घेऊन आपली भावजय शीतलऐवजी आपल्याला तिच्या जागी सफाई कर्मचारी म्हणून लावावे अशी तिची मुलगी मंगला हिला वाटत होते. पारुबाई काम करत असलेल्या ठिकाणी करण मोहन घटायले हा सफाई कर्मचारी कामाला होता. पारुबाई आणि करण हे दोघेही सोबतच काम करत असल्यामुळे त्याचे पारुबाईच्या घरी नेहमी येणे जाणे होते. करण हा पारुबाईच्या घरी आला की त्याची नजर पारुबाईची मुलगी मंगला हिच्यावर तो लाईन मारायचा. ते दोघेही तरुण असल्यामुळे त्या दोघांच्याही मनात कामवासना भडकल्यामुळे त्या दोघांचे प्रेमसंबंध जुळून आले. त्या कालावधीमध्ये त्यांनी अनेक वेळा शरीरसंबंधही प्रस्थापित केले. त्यांचे हे प्रेम प्रकरण मंगला हिच्या घरात आणि परिसरातील सर्वांना माहिती झाले होते. मंगलामुळे आपल्या घराची समाजात आणि परिसरामध्ये बदनामी होत असल्याचे पाहून तिची भावजय शीतल हिचा त्यांच्या या प्रेमसंबंधाला विरोध होता. आपल्या आणि करणच्या प्रेमसंबंधाला आपली भावजय शीतलचा विरोध बघून मंगलाचा आपल्या भावजईवर खूप राग होता. त्याही दरम्यान मंगला आणि करण यांचा लपून छपून त्यांच्या प्रेमाचा सिलसिला सुरूच होता.
करण याने त्याची प्रेयसी मंगला हिला एक फोन विकत घेऊन दिला होता. त्या मोबाईलच्या माध्यमातून मंगला ही लपून छपून आपला प्रियकर करणसोबत बोलत होती. करणसोबत बोलण्यात आणि त्यांची गुपचूप भेट घेण्यात अविवाहित मंगला जणू काही पारंगत झाली होती. दररोज सायंकाळी दूध विकत आणण्याच्या बहाण्याने घरातून बाहेर जात होती आणि बाहेर गेल्यावर ती आपला प्रियकर करणसोबत एका ठिकाणी लपून चोरून भेटत होती. मंगलाचा प्रियकर करण हा नदीवर जाऊन मासेमारीही करीत होता. करण हा मासेमारी करण्यासाठी बोरी नदीवर आला म्हणजे मंगला ही त्याला भेटण्याकरिता नदीवर जात होती व तिकडेच ती त्याच्यासोबत शरीरसंबंध प्रस्थापित करीत असे. अशा प्रकारे मंगला आणि करण यांचा कधी नदीवर तर जिथे जागा मिळेल तेथे चोरून भेटण्याचा कार्यक्रम लगातार सुरूच होता. त्यामुळे तिची भावजय शीतल हिचा या प्रेमाला ती विरोध करत होती. तसेच हा प्रकार तिची सासू म्हणजेच मंगलाची आई पारुबाई हिलाही ती सांगत होती. त्यामुळे मंगलाची आई पारुबाई ही मंगला हिच्यावर रागावत होती व त्यामधूनच घरामध्ये भांडणे होऊ लागली. त्यामुळे मंगला व तिची भावजय शीतल हिच्यावरती खूप चिडून होती. आपली भावजय शीतल ही आपल्या प्रेमात अडसर ठरत असल्याने तिची ननद मंगला हिला वाटत असल्यामुळे तिने आपल्या भावजईचा प्रियकराच्या मदतीने काटा काढण्याचे ठरवले. 20 सप्टेंबर 2024 रोजी मंगलाने करणच्या मदतीने तिची भावजय शीतल हिची हत्या करण्याचे ठरवले. मंगला हिने तिचा प्रियकर करण याला सांगितले की मी व माझी भावजय शीतल हिला सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास शौचास जाण्याच्या बहाण्याने बोरी नदीच्या काठालगत असलेल्या काटेरी झुडपात सोबत घेऊन येणार आहे, तू तेथे लवकर ये, असे तिने त्याला फोनवरून सांगितले. ठरल्याप्रमाणे सकाळी 9 वाजताच्या सुमारास मंगला आणि शीतल ह्या दोघीही ननद भावजई बोरी नदीच्या काठालगत असलेल्या काटेरी झुडपात शौचात जाण्यासाठी गेल्या. त्या ठिकाणी करण हा नदीपात्रातून त्या दोघीजवळ मागच्या बाजूने गुपचूप आला आणि त्याने सोबत आणलेल्या लोखंडी सळईचा जोरदार हल्ला शीतलच्या डोक्यावर मागील बाजूने केला. या जोरदार हल्ल्यात शीतल ही जमिनीवर कोसळली. शीतल जमिनीवर कोसळताच मंगलाने तिचे डोके जमिनीच्या दिशेने दाबून ठेवले. त्यानंतर लगेचच करण याने तिचा गळा दाबला आणि लोखंडी सळईचा पुन्हा तिच्यावर हल्ला केला.
या हल्ल्यात तिच्या हातातील बांगड्या फुटल्या आणि काही वेळातच तिची हालचालही कायमची बंद झाली. शीतलच्या चपला तिच्या पायात घालून करण हा नदीकिनारी निघून गेला. त्यानंतर मंगला ही तिच्या घरी निघून गेली. मंगला ही घरी एकटीच आल्याचे पाहून तिच्या आईने तिच्याकडे विचारणा केली की तुझी भावजय शीतल कुठे आहे? यावर ती तिच्या आईला म्हणाली की शीतल ही जळतणासाठी काड्या जमा करून घरी घेऊन येत आहे, असे मंगलाने तिच्या आईला खोटेच सांगितले. त्यानंतर मंगलाने घरी येऊन आंघोळ करून अंगावरील कपडे धुवून टाकले. बराच वेळ झाला तरी शीतल ही घरी आली नसल्यामुळे पारोबाई हिने गल्लीतील व परिसरातील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे जाऊन शीतल कुठे दिसली का याबाबत ती विचारणा करू लागली. मंगलानेही आपली भावजय शीतलचा शोध घेण्याचा देखावा तिच्या आईसमोर सुरू केला. परिसरातील लोक शीतलचा शोध घेत असताना त्यांना बोरी नदीच्या पात्रालगत असलेल्या काटेरी झुडपात शीतलचा मृतदेह आढळून आला. त्या ठिकाणी तिच्या हातातील फुटलेल्या बांगड्या आणि तिच्या अंगावरील जखमा तेथील जमलेल्या लोकांना दिसून आल्या. जमावातील एका नागरिकाने अमळनेर पोलीस स्टेशनला सदर घटनेची माहिती दिली असता काही वेळेतच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. पोलिसांनी शीतलचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयामध्ये पाठवला व घटनास्थळाचा पंचनामा करून या घटनेप्रकरणी पारुबाई परशुराम घोगले हिच्या फिर्यादीवरून तिची सून शीतल घोगले हिच्या हत्येबाबत अज्ञात हल्लेखोराविरुद्ध अमळनेर पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी पारुबाई घोगले याच्याकडे त्यांची सून शीतल हिच्याबाबत चौकशी केली असता पारुबाईने पोलिसांना सांगितले की सकाळी 9 वाजताच्या सुमारास माझी मुलगी मंगला व माझी सून शीतल ह्या दोघी ननद भावजया शौचासोबत गेल्या होत्या. मात्र येताना फक्त माझी मुलगी मंगला ही एकटीच आली होती. मला तिने सांगितले की शीतल ही जंगलातील काड्या जळतणासाठी घेऊन येत आहे. मात्र बराच वेळ झाला तरी शीतल घरी आली नाही. त्यानंतर तिचा शोध घेतला असता ती काटेरी झुडपात मृत अवस्थेत आढळून आली. त्यानंतर पोलिसांनी मंगला हिची विचारपूस केली असता तिने सांगितले की मी शौचात जाऊन घरी 10 मिनिटातच आले. मात्र परिसरातील CCTV फुटेजची पाहणी केली असता ती तब्बल अर्धा तासाने घरी आल्याचे आढळून आल्यामुळे पोलिसांचा मंगलावरच संशय अधिक बळावला.
त्यानंतर पोलिसांनी त्या परिसरात विचारपूस केली असता व अधिक माहिती गोळा केली असता मंगला आणि करण यांचे प्रेमसंबंध हे गेल्या 3 वर्षापासून सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या प्रेमसंबंधाला शीतलचा विरोध होता. या प्रेमसंबंधामुळे मयत शीतल आणि तिची ननद मंगला याच्यामध्ये नेहमी वाद होत असत, अशी माहितीही परिसरातील लोकांकडून पोलिसांना मिळाल्यामुळे पोलिसांनी करण यालाही ताब्यात घेण्याचे ठरवले. करण याला चौकशीसाठी ताब्यात घेतले असता व त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. करण याने पोलिसांना सांगितले की, माझी प्रेयसी मंगला हिच्या सांगण्यावरून मी तिची भावजय शीतल हिचा लोखंडी सळी तिच्या डोक्यात मारून तिचा खून केला असल्याची त्याने पोलिसांसमोर कबुली दिली. पोलिसांनी मंगलाईची चौकशी केली असता तिने आपल्या प्रेमात अडसर ठरणारी भावजय शीतल हिचा प्रियकराच्या मदतीने खून केल्याची कबुली पोलिसांना दिली. पोलिसांनी त्या दोघांविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्या दोघांनाही अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.